पर्यटकांना समुद्राचं आकर्षण असतं आणि अनेक जण आणि विशेष करून तरुण पिढी समुद्रात पाय मोकळे करायला पोहायला उतरतात. समुद्रात उतरणाऱ्या पालिकेच्या, मुंबई अग्निशमन दलाच्या कायमस्वरूपी आणि दृष्टी लाईफ सेव्हिंग कंपनीच्या कंत्राटी जीवरक्षक डोळ्यात तेल घालून त्यांच्यावर लक्ष ठेवतात. मात्र काही पर्यटक नजर चुकवून प्रशासनानं आवाहन देऊनही खोलवर पाण्यात पोहायला जातात. अशा काही पर्यटकांना सुदैवानं वाचवण्यात यश येतं, पण दुर्दैवानं काही पर्यटकांच्या मौज मस्ती अंगलट येते. रविवारी जुहू चौपाटीवर फिरायला आलेल्या 9 जणांना वाचवण्यात बचाव पथकाला यश आलंय. अंकित सूर्यवंशी आणि विशाल अहिरे यांना वाचवण्यात यश आलंय, तर दोघेही 14 वर्षीय होते. पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेही पाण्याच्या प्रवाहात वाहूनच जात होते. तितक्यात बचाव पथकानं प्रसंगावधान राखत दोघांनाही वाचवलंय.